तुम्हाला आता जिंकण्याची शाश्वती राहिली नाही म्हणून तुम्ही घाबरल्यासारखं करताय.
त्याची मनस्थिती कुठेतरी खराब झाली.
rashtravadi congress पक्ष एक नंबरला आम्ही आणण्यामध्ये यशस्वी झाले. आमदारांना दुःख झाल्यासारखं वाटतंय.
सुधाकर घारे यांच्या गावभेट दौऱ्याला संपूर्ण मतदारसंघात मोठा प्रतिसाद मिळाला. फक्त निवडणुकांच्या दृष्टीनंच नाही तर तरुण वर्गाला राजकारणात समाविष्ट करत आणि पक्षाचा प्रचार करत हे गावभेट दौरे असल्याचं सुद्धा वेळोवेळी स्पष्ट करण्यात आलं. गावभेट दौऱ्यांमधून जनतेच्या समस्या जाणून घेऊन भविष्यात त्यावर काय उपाययोजना करता येतील ह्यावर सुद्धा चर्चा करण्यात आली. सुधाकर घारे यांच्या गावभेट दौऱ्यांमधून आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर टीकासुद्धा करण्यात आली. हजार कोटींचा विकास गेला कुठे, सगळीकडे खड्डेच खड्डे असं म्हणत सुधाकर घारे यांनी जोरदार टोलेबाजी केली. दरम्यान विरोधकांना हरण्याची भीती आहे म्हणून ते चलबिचल झालेले आहेत असा टीकेचा बाण rashtravadi काँग्रेसनं सोडला. सुधाकर घारे यांचे गावदौरे, उपक्रम आणि त्यांना मिळणारा जनतेचा प्रतिसाद बघून विरोधकांना आता भीती वाटायला लागलेली आहे असा टोमणा या गावभेट दौऱ्यादरम्यान मारण्यात आला.
संघटना मजबूत होते, संघटना आम्ही मजबूत करतोय. त्यासाठी आम्ही पूर्ण मतदारसंघामध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल, karjat तालुका असेल, खालापूर तालुका असेल, प्रत्येक गावात जाऊन तिथल्या कार्यकर्त्यांना भेटतोय, गावातल्या कार्यकर्त्यांना भेटतोय. आपल्या संघटनेबद्दल, आपल्या पक्षाबद्दल आमचे जे ध्येय धोरण आहेत हे शेवटच्या माणसाला सांगण्याचं काम करतोय. तुम्हाला आता जिंकण्याची शाश्वती राहिली नाही, तुमच्या पायाखालचे वाळू सरकले म्हणून तुम्ही घाबरल्यासारखं करताय आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय, तुम्ही जर महायुतीमध्ये काम नसेल करणार तर तुम्ही बाहेर व्हा. तो अधिकार तुम्हाला नाहीये, तो अधिकार आमच्या पक्षश्रेष्ठीला आहे आणि तो अधिकार आम्ही फक्त आमच्या पक्षश्रेष्ठीकडून मान्य करू शकतो, आपण आम्हाला बोलू शकत नाही.
मला वाटतं महेंद्र थोरवे हतबल झालेत की व्हायबल झालेत, मला काही शब्द नीट काय त्याचा येत नाही, पण काहीतरी त्यांचं झालंय, त्याची मनस्थिती कुठेतरी खराब झाली.
आदरणीय सुनील तटकरे साहेब यांनी आदेश दिल्यानंतर या मतदारसंघामध्ये सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली एक वर्ष आणि एक महिन्यामध्ये ह्या मतदारसंघामध्ये karjat तालुक्यात सुद्धा नाही, या तालुक्यात सुद्धा rashtravadi congress पक्ष एक नंबरला आम्ही आणण्यामध्ये यशस्वी झाले. आणि म्हणून हे सारं पाहून आमदारांना दुःख झाल्यासारखं वाटतंय.
आणि प्रत्येक पक्षाची भूमिका असते की आपला पक्ष वाढला पाहिजे, आपली संघटना वाढली पाहिजे. त्यासाठी आम्ही rashtravadi congress पक्ष गाव भेट दौरा आणि आमची संघटना बळकट करण्याचं काम करत आहोत, आमचे कार्यकर्ते मोठं करण्याचं काम करत आहोत, कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम करत आहोत.
गेले अनेक दिवस जो karjat खालापूरमध्ये गेले महिना दीड महिना सुधाकर भाऊंनी जो धुरळा उडवलाय गावभेट दौऱ्याचा, त्याचा परिणाम आहे की श्रीवर्धनमध्ये जाऊन आमदारांनी भाषा अशी केली की आम्ही श्रीवर्धनमध्ये उभा करू, तुम्ही श्रीवर्धनमध्ये उमेदवार उभा करा. सुधा भाऊची karjat खालापूरमध्ये तयारी शंभर टक्के झालेली आहे.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.